तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
सुवर्ण महोत्सवी शिवसेना Pannaas Varshachi Ghoddaud. लेखक vijay samant, Harshal Pradhan. प्रकाशक arvind shah. एकोणीसशे सहासष्ट साली स्थापन झालेली मराठी माणसांची संघटना एकोणीसशे एकोणनव्वदला राज्यस्तरीय प्रादेशिक पक्षात रूपांतरित झाली. शिवसेनेचा विस्तार चोहूबाजूने होण्यास सुरुवात झाली होती. शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेत तारुण्याला वाव देण्यासाठी सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वदला भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे यांची नियुक्ती केली. हिंदुत्वाच्या विचारधारेवर शिवसेनेचा विस्तार राज्यातील सर्व विभागात झाला होता. प्रस्थापित काँग्रेस पक्षाला राज्यातील सत्तेच्या सिंहासनावरून पायउतार करण्यासाठी सर्व समाजातील तरुणाई शिवसेनेच्या भगव्या झेंड्याखाली एकवटू पाहत होती. विभाग तिसरा, प्रकरण पहिले, एकच लक्ष विधानसभा. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यापासून राज्यात काँग्रेस पक्षाचाच दबदबा राहिला. राज्याच्या विधानभवनापासून ते तालुक्याच्या ग्रामपंचायतीपर्यंत सर्वत्र काँग्रेस पक्षाचे सत्ताकारण पसरलेले होते. राज्यातील राजकारण करणारे शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी, प्रजा समाजवादी, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष, भारतीय जनसंघ नंतरचे जनता पक्ष तसेच जनता दल, भारतीय जनता पक्ष या सर्व पक्षांनी स्वबळावर वा समूह शक्तीने राज्यातील काँग्रेस पक्षाला सत्तेवरून खाली खेचण्याचे अनेकदा प्रयत्न केले, पण त्यांची राज्यात राजकीय ताकदच नसल्याने ते यशस्वी झालेच नाहीत. मराठी राज्यात काँग्रेस पक्षाची पाळेमुळे एवढी खोल रुतली होती की एकोणीसशे पंच्याहत्तरच्या आणीबाणीनंतरच्या जनता पक्षाच्या लाटेतही राज्यात सत्ता परिवर्तन होऊ शकले नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला राज्यात काँग्रेस पक्षाच्या विरोधात वातावरण असतानाही एकसंघ नसलेल्या काँग्रेस यू आणि काँग्रेस आय यांनीच एकत्रित येऊन सत्ता मिळवली होती. त्यानंतर शरद पवार यांनी पुलोदचा प्रयोग करून दोन वर्ष सत्ताकारण केले, पण जनतेच्या दरबारात निवडणुकीच्या रिंगणात एकोणीसशे ऐंशी व एकोणीसशे पंच्याऐंशी या दोन्ही विधानसभेत त्यांना अपेक्षित यश मिळू शकले नाही. मुळातच शरद पवार हे काँग्रेस पक्षाच्या परंपरेतूनच आलेले असल्याने पाच वर्षात विरोधी राजकारण करून थकल्यावर शेवटी परत ते काँग्रेस पक्षातच परतले.
अशा राज्यातील बलदंड काँग्रेस पक्षाला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून शिवसेना प्रमुख राजकीय आव्हान देऊ लागले होते. मुंबई ठाण्यापुरती मर्यादित असलेली शिवसेना राज्य पातळीवर बलाढ्य काँग्रेस पक्षाला काय आव्हान देणार अशी थट्टा करत काँग्रेस पक्षातील नेते व राजकीय अभ्यासक शिवसेनेला दुर्लक्षित करत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन शिवसेनेचा राज्यस्तरीय विस्तार सुरू करताच अल्पावधीतच सेनेला मिळणारा जनतेचा प्रतिसाद पाहून काँग्रेस पक्षात थोडी चुळबुळ झाली. एकोणीसशे सत्त्याऐंशीची विले पार्ले येथील निवडणूक शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाच्या विषयावर एक हाती जिंकून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या औरंगाबाद महानगरपालिकेतही यशस्वी धडक दिली होती. शिवसेनेचा राज्यातला वाढता धडाका पाहून राज्यातील काँग्रेस पक्ष प्रथमच हलला आणि दिल्लीच्या हायकमांडपर्यंत हा विषय नेण्यात आला. शिवसेनेचा राज्यातील वाढता प्रभाव थांबवण्यासाठी म्हणूनच मग शरद पवारांना राज्याचे मुख्यमंत्री बनवण्यात आले होते. एकोणीसशे सत्त्याऐंशी नंतर शिवसेना प्रमुखांची प्रतिमा राज्यातील जनतेच्या मनात महानायक या रूपाने आकारली जात होती. राज्यातील काँग्रेस पक्षाची क्षमता आणि राजकीय बळ याची चांगलीच कल्पना शिवसेना प्रमुखांना असल्याने त्यांनी काँग्रेस पक्षाला आव्हान देताना शिवसेना कुठेही कमी पडू नये यासाठी एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच हिंदुत्वाच्या वैचारिक धाग्यावर भारतीय जनता पक्षासोबत युती केली होती. युतीला चांगले यशही मिळाले होते. या पार्श्वभूमीवर सत्तावीस फेब्रुवारी एकोणीसशे नव्वदला राज्यात विधानसभा निवडणुका होणार हे निश्चित झाल्यावर शिवसेना प्रमुखांनी राज्यात सत्ता परिवर्तन करण्याची मोहीम वेगात राबवायला सुरुवात केली. महाराष्ट्र राज्यातून काँग्रेस पक्षाला सत्तेवरून पायउतार करायला लावणे ही एक धाडसी कल्पना होती. वर्षानुवर्षे सत्तेवर बसलेल्या काँग्रेस पक्षाला सत्तेवरून खाली खेचण्याचा ध्यास शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने घेतला आणि त्यांनी एकच लक्ष विधानसभा ही घोषणा देत राज्यातील सत्ताधारी बलाढ्य काँग्रेस पक्षाला आव्हान दिले. महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाला सत्तेवरून खाली खेचताना शिवसेनेचे नेते, पदाधिकारी व शिवसैनिकात आत्मविश्वास व बळ प्राप्त करून देण्यासाठी शिवसेना प्रमुखांनी तीन जानेवारी एकोणीसशे नव्वदला पुण्याच्या श्रुतिमंगल कार्यालयात राज्य कार्यकारिणीची महत्त्वाची बैठक घेतली. या बैठकीला शिवसेनेचे सर्व नेते, जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, गटप्रमुख सर्व उपस्थित होते. या राज्य कार्यकारिणी समोर आपले मनोगत मांडताना शिवसेना प्रमुख म्हणाले, या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील विधानसभेवर भगवा फडकणारच, कारण शिवछत्रपतींच्या या महाराष्ट्रात शिवसेनेचंच सरकार सत्तेवर यावं हा संकेत नियतीनेच आपल्या मनाशी योजिलेला आहे. हा संकेत या महाराष्ट्रातील मतदार कृतीबद्ध करणार यात आता तिळमात्रही संदेह उरलेला नाही. शिवसेना प्रमुखांच्या या संदेशाने राज्यभरातून आलेले पदाधिकारी भारावून गेले. जिल्ह्या जिल्ह्यातून आलेल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सत्ता परिवर्तनाचा हा संदेश सर्वत्र पोहोचवण्यास सुरुवात केली. राज्यभरात शिवसेना भाजपा युतीचे भगवे वातावरण तयार होऊ लागले होते.
राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्यासाठी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व भाजपा नेते प्रमोद महाजन यांनी एकत्रितरित्या जय्यत तयारी सुरू केली. शिवसेना एकशे एकाहत्तर व भाजपा एकशे सतरा असे जागा वाटप ठरल्यावर एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकांचा रणसंग्राम शिवसेना प्रमुखांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप युतीचा झंझावात राज्यभर सुरू झाला. राज्यभरातील शहरी व ग्रामीण विभागातील एकशे एकाहत्तर मतदारसंघात उमेदवार उभे करून निवडणूक लढवणे ही सोपी गोष्ट नव्हती. शिवसेना प्रथमच राज्यातील सर्व विभागात आपले उमेदवार उभे करणार होती. एका अर्थी शिवसेनेची राज्यस्तरावर लढवलेली ही पहिली विधानसभा निवडणूक ठरणार होती. मुंबई ठाणे पलीकडच्या विभागातून पुढे आलेले नेतृत्व हे तसे नवखेच होते. नवखे नेतृत्व आणि नवख्या उमेदवारांना घेऊन प्रस्थापित सत्ताधारी काँग्रेस पक्षाशी निवडणुकीच्या मैदानात चार हात करणे हे मोठे आव्हानच होते. शिवसेना प्रमुखांनी हे आव्हान स्वीकारले. शिवसेनेने वेगवेगळ्या प्रचार समित्या बनवून प्रत्येकाला आपापली जबाबदारी ठरवून दिली. स्थानिक लोकाधिकार समितीचे हजारो कार्यकर्ते प्रचार मोहिमेसाठी राज्यभर पाठवण्यात आले. राज ठाकरे यांनी शिवसेना टॉप टेन व शिवसेनेचा झंझावात या कॅसेट तयार करून धमाल उडवली होती. दुसरीकडे udhav thakare यांनी आपल्या भागीदारीत चालणाऱ्या चौरंग जाहिरात संस्थेकडून आव्हान आणि आवाहन या व्हिडिओ कॅसेट बनवून राज्यातील जनतेने युतीला मतदान करावे म्हणून आवाहनाची हाक दिली होती. शिवसेनेने यासाठी पाच व्हिडिओ रथ भाड्याने घेऊन राज्यभर फिरवले. राज्यातील शहरी व ग्रामीण मतदारांना आपला वचननामा सादर करताना शिवसेनेने चाळीस लाख झोपडपट्ट्यांना मोफत घरे, चाळीस हजार गावांमध्ये पाणी पुरवठा, सत्तावीस लाख बेरोजगारांना रोजगार, पोलीस सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर स्वतःची घरे अशी अनेक आश्वासक वचने दिली. राज्यभरात प्रचार सांभाळण्यासाठी मनोहर जोशी, छगन भुजबळ यांच्यासोबत शिवसेनेचे सर्व नेते मंडळी, जिल्हा संपर्क प्रमुख आणि स्थानीय नवनेतृत्व यांना शिवसेना प्रमुखांनी जबाबदाऱ्या वाटून दिल्या होत्या. अशा पद्धतीने पक्षीय पातळीवर सर्व पूर्वतयारीची मांडणी करून प्रस्थापित सत्ताधारी काँग्रेस पक्ष व मुख्यमंत्री शरद पवार यांचा विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात सामना करण्यासाठी शिवसेना प्रमुख आपल्या वक्तृत्वाचे अमोघ अस्त्र घेऊन बाहेर पडले. एकच लक्ष, विधानसभा. ही मोहीम फत्ते करण्यासाठी मुंबईतून प्रचाराचा श्री गणेशा करून शिवसेना प्रमुखांनी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण, खानदेश, विदर्भ हा सर्व विभाग पिंजून काढला. शिवसेना प्रमुखांच्या सभांना राज्यभरात मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहून सत्ताधारी काँग्रेस पक्ष व त्याचे नेतृत्व करणारे मुख्यमंत्री शरद पवार यांना चांगलाच घाम फुटला होता. एकोणीसशे नव्वदला केंद्रात व्ही पी सिंग पंतप्रधान असलेले जनता दलाचे सरकार होते, तर राज्यात शरद पवार मुख्यमंत्री असलेले काँग्रेस पक्षाचे सरकार सत्तेत होते.
या दोन्ही सरकारवर विखारी टीका करताना विशेष करून शरद पवारांना टीकेचे लक्ष्य करत शिवसेना प्रमुख आपल्या भाषणाची मांडणी करून सभेला मंत्रमुग्ध करीत होते. राज्यभरात सभा घेताना शिवसेना प्रमुखांनी आपल्या ओघवत्या वक्तृत्व शैलीतून प्रचाराचा झंझावात उभा केला. त्यांच्या त्या अनेक सभांमधील भाषणातील काही वैचारिक फटकारे संक्षिप्त स्वरूपात आपण ऐकूया. काँग्रेस पक्षाच्या मुस्लिम धर्मियांबाबतच्या धोरणावर टीका करताना शिवसेना प्रमुख आपल्या भाषणात कडाडले होते, कोकणातले मुसलमान हे आपले लोक आहेत, हे मुंबईतल्या मुसलमानांसारखे नाहीत. ते अब्दुल रहमान अंतुलेसारखे चांगली मराठी बोलतात, त्याला मुख्यमंत्री म्हणून आम्ही मान्य केले. एकदा इंदिरा गांधींनी अंतुलेंना उत्तर प्रदेशाच्या दौऱ्यावर नेले. त्यांचा परिचय करून देताना निवेदक म्हणाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अंतुले. तर बाईंनी त्या निवेदकाचा नेहरू शर्टच मागून खेचला आणि त्याला सांगितलं, नुसते अंतुले नको, अब्दुल रहमान अंतुले म्हणा, म्हणजे मुसलमानांना कळेल की हा मुसलमान आहे. हा जातीयवाद नाही का? पण या देशात एकच गुन्हा आहे, तुम्ही हिंदू शब्द उच्चारायचा नाही. काँग्रेस पक्षाचे दिल्लीत बसलेले हायकमांड महाराष्ट्रातील मुख्यमंत्र्यांना खेळण्यासारखे बदलून महाराष्ट्राच्या जनतेचा कसा अपमान करतात यावर भाष्य करताना शिवसेना प्रमुख इंदिरा काँग्रेसवर कोरडे ओढताना म्हणतात, गेल्या दहा वर्षात काँग्रेसने सहा मुख्यमंत्री बदलले. जो पक्ष स्थिर मुख्यमंत्री देऊ शकत नाही तो पक्ष तुम्हाला स्थिर सरकार कसे देणार? मी काँग्रेस आयबद्दल, हातवाल्या काँग्रेसबद्दल बोलत आहे. त्यांच्याकडे जर हात आहे तर आमच्याकडे पाय आहे आणि आम्ही त्यांना लात घालून हाकलणार आहोत. पाय हा असभ्य शब्द आहे, तो शरीराचा एक भाग आहे. लोक माझ्यावर असभ्य शब्द वापरत असल्याची टीका करतात, पण त्यात असभ्य काय आहे? काँग्रेस पक्षाच्या धोरणावर टीका करताना शिवसेना प्रमुख अनेक वेळेला सभांमध्ये मुख्यमंत्री शरद पवार यांच्यावर घणाघाती हल्ला करत. त्यांच्यावर टीका करताना ते म्हणत, मतांसाठी आणि सत्तेसाठी पदोपदी थापा मारणाऱ्या भ्रष्ट शरद पवारांना आता त्यांच्या खुर्च्यांसकट फेकून देण्याची वेळ आली आहे. ऑगस्ट एकोणीसशे एकोणनव्वदला भूखंडातील भ्रष्टाचार या विषयावर विरोधी पक्षनेत्या मृणाल गोरे यांनी शरद पवारांच्या सरकारविरोधात अविश्वास व्यक्त करणारा ठराव मांडला होता. शरद पवारांच्या सरकारने दोनशे पंच्याऐंशी भूखंडांचा प्रचंड भ्रष्टाचार केला आहे असा आरोप विरोधी पक्षातील सर्वच नेत्यांनी मुख्यमंत्री शरद पवार यांच्यावर केला होता. शिवसेना प्रमुख आपल्या भाषणात त्याचा उल्लेख करताना शरद पवारांवर टीका करताना म्हणत, हे मुख्यमंत्री पहा, पाचशे पंचावन्न भूखंडांचे श्रीखंड खाल्ल्याने त्यांचे हात बरबटलेले आहेत, पण हात चाटून पुसून स्वच्छ केल्यावर तो म्हणतो माझे हात स्वच्छ आहेत. पण त्याला आता सांगितलेच पाहिजे की अजून श्रीखंडाचा वास येतोय की. शिवसेना प्रमुख केंद्र सरकार व पंतप्रधान व्ही पी सिंग यांनाही आपल्या भाषणात सोडत नसत. त्यांच्यावर एका प्रचारसभेत भाषण करताना शिवसेना प्रमुख म्हणाले होते की आमचे नवे पंतप्रधान आहेत, त्यांना गणपतीच्या दर्शनाला वेळ नाही, मात्र ते इमामाकडे जातात आणि त्याच्या पुढे गुडघे टेकतात. मुफ्ती मोहम्मद सईद आमचे गृहमंत्री आहेत, ते काश्मीर किंवा पंजाबात गेले नाहीत, ते गेले मालेगावला मुसलमानांची मते मिळवण्यासाठी. शिवसेना प्रमुखांनी एकोणीसशे नव्वदच्या विधानसभा निवडणुकीत प्रचारसभेत भाषण करताना काँग्रेस पक्ष, केंद्र सरकार, शरद पवार यांच्यावर घणाघाती टीका करत जनतेला जागृत करण्यासाठी राज्यात एकूण एकशे चव्वेचाळीस सभा घेतल्या होत्या. शिवसेना प्रमुखांनी भाजपला सोबत घेऊन प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, छगन भुजबळ, मनोहर जोशी तसेच युतीच्या अनेक नेत्यांच्या सहकार्याने राज्यभर युतीच्या प्रचाराची राळ उडवून दिली होती.
तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. तेजाचा वारसा आम्हाला त्याच बळावर चालू वाट. हिंदू हृदय सम्राट पाठीशी, हिंदू हृदय सम्राट पाठीशी, उद्धवजींची कणखर साथ. शिवसेना, शिवसेना, शिवसेना.